काय सांगता, कोण म्हणतं देणार नाही? हम सब, हम सब. जाधव साहेब आगे बढ़ो. मित्रांनो, तुमचा हा जोश बराच वेळ झेललेला आहे, मला ऐकलेलं आहे. मला वाटतं तुम्ही बोर झाला असाल. आता आपल्या जाधव साहेबांना ऐकावं. सगळ्यांना विनंती करतो, त्यांना बसू द्या, थोडं पाणी पिऊ द्या. बघा जाधव साहेब, आपली सेवानिवृत्त संघटनेचा घरात अनुभव येतो. आज मला हे खायची इच्छा आहे. घरातले चार मेंबर असले तर चार वस्तू चार जणांना हव्या असतात, पण घरातली जी माई माऊली आहे ती चार वस्तू एकदा बनवू शकत नाही. ती म्हणते, आज खा, उद्या बघेन. बरोबर आहे की नाही? हॅलो. आणि शासनाविरुद्ध अवमान याचिका दाखल करूनही शासनानं आतापर्यंत काही केलं नाही, म्हणून गेल्या 8 दिवसापूर्वी आपले अध्यक्ष Sanpt jadhav साहेब यांनी हा निर्णय
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle.
नाही तरी पण तुम्हाला कुठंतरी वाटलं असेल ना की हा स्टेज आहे, साऊंड आहे, ही सगळी व्यवस्था कशी काय आहे, बरोबर आहे ना?
ह्या आवाजाने डिस्टर्ब होणार नाही. माझे नाव संपत महादेव जाधव. मी सेवानिवृत्त पोलीस संस्थेचा शिखर संस्थेचा राज्याचा अध्यक्ष असून आज आम्ही पोलिसांच्या विशिष्ट मागणीसाठी म्हणजे एक 9 आर्थिक लाभाच्या मागणीसाठी माननीय पोलीस महासंचालक वित्त विभाग यांना वेळोवेळी पत्र देऊनही त्यांनी काही हे केलेलं नाही.
हा प्रश्न आहे की नाही? तर मित्रांनो, त्यांचंही आभार मानलं पाहिजे. आपले माननीय अध्यक्ष संपतराव जाधव यांचे संपर्क एवढा आहे की आझाद मैदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दळवी साहेब यांनी आपल्याला
म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी कसल्याही प्रकारचं आम्हाला रिस्पॉन्स न दिल्यामुळे राज्यातील सर्व बांधवांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. 2 ते 2.5 ते 3 हजार लोक असतील आमचे, उन्हातानामध्ये लोक होती. 70-80 वयोगटातले सर्व आमचे बांधव 500-400 किलोमीटर अंतरावरनं आलेले होते. या सर्व बांधवांचे मनापासून आभार. विशेष म्हणजे आमच्या ज्या 9 वित्त विभागाच्या मागण्या होत्या याच्यासाठी मी पोलीस दलाचे आणि वित्त विभागाचे, गृह विभागाचे मनापासून आभार मानतो की आम्हाला दोन्ही वित्त सचिव, प्रमुख वित्त सचिव रस्तोगी मॅडम आणि दुसऱ्या काय मॅडम हा हा तर वित्त विभागाच्या बागल का बांगले मॅडम, हा बागला मॅडम, तर यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. त्या दोन्ही वरिष्ठ भगिनींना मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चित त्यांनी आम्हाला सांगितलं फेर प्रस्ताव 10-20-30 मध्ये फेर प्रस्ताव टाकण्यात येईल. त्यांना आम्ही 2021चा त्याच्यामध्ये एक म्हणजे मुद्दा घेण्यासाठी सांगितला, तेही त्यांनी मान्य केला. त्यामुळे निश्चित त्याच्यामध्ये आम्हाला आज मोठ्या प्रमाणात यश आलं. तर मी खरंच अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व बांधवांचा मनापासून ऋणी आहे. आम्हाला या आंदोलनाची वेळ खरं शासनाने येऊ द्यायला नव्हती पाहिजे. या गृहमंत्र्यांना साहेबांना आम्ही नेहमी वेळोवेळी पत्र दिलं, अजित दादांना पण वेळोवेळी पत्र दिलं, परत या मॅडमलाही दिलं. अजून आता महासंचालक कार्यालयावरती आम्ही मोठा मोर्चा काढणार आहे. त्यांच्याशी बरेचसे प्रश्न पेंडिंग आहेत. उशारा पेन्शनच्या रकमा मिळतात, राष्ट्रपती पदकाचा बोर्ड दर्शनी भागावरती नाही, टोलसाठी आमच्यासाठी प्रस्ताव पाठवावा, मेडिकलचा प्रस्ताव त्यांनी शासनाला पाठवावा, सेवानिवृत्तीनंतर आम्हाला मेडिकल सुविधा द्यावी. आता ह्याही पॉझिटिव्ह झाल्या, त्या काहीतरी करतील, परंतु आमच्या विभाग प्रमुखांनी पाठवलं तर हातामध्ये काहीतरी मिळेल, यांना काही अडचण नाही ना. त्यामुळे निश्चित आमचे आज सर्व आर्थिक फायदे, लाभाचे फायदे आणि कष्टाचे आहेत. आम्ही फुकटचं कोणी मागणार नाही, आम्हाला कष्टाचे सगळे आज म्हणजे जवळजवळ मंजूरच झाल्या. मी आज आपण ऐकले असेल, मी सांगत असताना आपण होतो की 9च्या 9 महिन्यावरती कशा प्रकारची चर्चा झाली. त्यामुळे शासनाचे जे वित्त सचिव दोन्ही विभागाच्या परत एकदा मी मनापासून आभार मानतो. माननीय अजितदादा साहेबांनी आणि माननीय गृहमंत्री श्री फडणवीस साहेबांनी त्वरित 8 दिवसामध्ये यावरती त्वरित निर्णय घ्यावा आणि शासन आदेश पारित करावेत, एवढीच एक माफक अपेक्षा आहे. परत आम्हाला आंदोलनासाठी परत त्यांनी लावू नये. आता आम्ही आंदोलन नाही यापुढे करणार तर Sanpt jadhav आणि मच्छिंद्र कांगणे अमरण उपोषणाचा पवित्रा घेऊन या बांधवांना उपोषणाला साथ देण्याची हाक देणार आहे. हा एक फंडा राहणार आहे. पुढील बाबत नंतर आपले यांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर राज्यपालांकडे गृहमंत्री, चांगले काम पाहणारे गृहमंत्री, पूर्णवेळ काम पाहणारे गृहमंत्री यांची नियुक्ती करावी. हे अतिरिक्त कारभार दोन दोन कामं नको आहेत. त्यांना वेळच मिळत नाही तर त्यांनी गृह खातं दुसऱ्याकडे द्यावं किंवा स्वतःकडे ठेवावं. परंतु आमच्या बांधवांचे हेच सांग, आज ते आमचे पालक आहेत. आम्ही मुलं आलोय तेवढ्या राज्यातून, एवढ्या या आता या भगिनी आल्यात आणि हे बाहेर निघून जातात. बापाच्या घरी पोरं आलेत आणि बाप फिरायला गेले, काय उपयोग आहे त्याचा? तेवढं करता येत नाही का? ते उद्घाटन उद्या करता आलं असतं, कुठलं उद्घाटन आहे. पण एवढे लोक दूरवरून आलेले आहेत तर त्यांना मिटिंग घेणं, त्यांना समाधान करणं हे काम गृहमंत्र्यांचं होतं. आम्ही मेळाव्याला बोलावलं तरी ते येत नाहीत आणि मग अजून काय करायचंय? मिटिंगला बोलावलं शिष्टमंडळाला तरी मिटिंगला बोलवून देत नाही. एवढे बिजी काय आहेत? आणि एरवी इलेक्शन आल्यावर मग कसं पोलीस आठवतो? म्हणजे तुम्ही डबल अँगलनी पाहू नका. पोलीस हा जनतेचा खूप जवळचा माणूस आहे, ज्याच्यावरती दुःखाचे प्रसंग आले, ज्याची चोरी झाली, ज्याचा मुलगा हरवला, ज्याची मुलगी हरवली, ज्याचं मंगळसूत्र गेलं, आणि त्या बांधवांना विचारा की पोलिसांनी तुमच्यासाठी काय केलेलं आहे. हे चोर म्हणजे जे चोराची चोरी करणारे आहेत हे नेहमीच आपल्याला कधी वाईटच म्हणणार आहेत. त्याच्यामुळे चांगल्या व्यक्तीपर्यंत अजून आमची जनमानसातली प्रतिमा सुधारण्यासाठी हे करणार, परंतु पोलीस दलाची प्रतिमा मलिन होते तर ती सुधारण्यासाठी आम्ही सर्व बांधव आता जनजागृती, आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा नवीन कर्मचाऱ्यांना आम्ही त्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही त्या संबंधित PIC contact करणार आहे. पोलीस दल हे महाराष्ट्राचं भक्कम व्हायला पाहिजे. बॉबी पोलीस जसं आपला आहे याचा त्याप्रमाणे लंडनचा ना बॉबी, तर त्याप्रमाणे आपला मुंबई पोलीस, पोलीस म्हटलं की मला त्याला जर कोणी काय बोललं, वैयक्तिक बोला तुम्ही, परंतु आमच्या आया बहिणीवरती मंत्र्यांनी कुणी बोलू नये. आमच्या मागण्या यांनी वेळेत सोडवाव्यात आणि नुसतं ढकलचं काम आम्हाला नको आहे. नसेल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना काळ्या फिती किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा गृहमंत्र्यांना काळ्या फिती दाखवणार नाही, पण निवेदन भेटी द्या, निवेदनासाठी भेट द्या, मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन घ्या असं म्हणणार आहे. लाजणारच आहे ना. लोक म्हणतील की अरे हे रस्त्यावर उतरायला लागले आणि कोणतं पोलीस.
सर्वसामान्य माणसाला जर न्याय मिळायचा असेल, आम्हाला मिळाला, आम्हाला माहिती आहे अर्ज भानगडी कसं करायचे, मुख्यमंत्री कधी येणार आहेत, कोणत्या दौऱ्यावर येणार आहेत. यांनी काय करायचंय, पत्र घ्यायचं, लगेच घ्यायचं, पीएकडे द्यायचं. लोकांना वाटतं मी दादा बरोबर फोटो काढला, मी मुख्यमंत्री बरोबर फोटो काढला, मी एकनाथ शिंदे साहेब बरोबर फोटो काढला. अरे तुमचं पत्र दुसऱ्याच दिवशी कचऱ्यात गेलेले. आमची रिफिल संपली, आमचे लेटर पॅड संपले त्या सगळ्या सदस्यांचे, अध्यक्षांचे, तरी यांनी आम्हाला भेटीला बोलवलेलं नाही. मोर्चा काढला इकडे नागपूरला, 8 दिवसात बोलवतो म्हणले सावे साहेब, तर ते 8 दिवसाची साहेबांची 8 दिवस किती दिवसाचं आहे हेच आम्हाला कळत नाही, तर ते करत नाही. त्यामुळे आम्हाला यांच्यावरती भरोसाच नाही. जोपर्यंत काय होईल तोपर्यंत, तो नसेल तर आम्ही न्यायाने जिंकणारी मंडळी आहोत. आजपर्यंत आम्ही 2 लढे जिंकलेले आहेत. जुलै महिन्याचा तिसरा लढा जिंकलेला आहे. 10, 20, 30 PSI परीक्षेचाही लढा जिंकलेला आहे.